हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण अतिशय छान अशी कैरीची रेसिपी पाहणार आहोत. अगदी झटपट होणारी आहे, कमीत कमी साहित्यांमध्ये तयार होणारी आहे. जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, कट केलेली कैरी घेतली आहे. त्याचबरोबर आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, मिरच्या घ्यायच्या आहेत आणि थोडासा लसूण घ्यायचा आहे. जवळपास 4 पाकळ्या इतपत मी लसूण घेतला आहे. ही तोतापुरी कैरी आहे, अजिबात जास्त आंबट नसते, त्यामुळे शक्यतो ह्याच कैरीचा वापर करायचा आपल्याला. त्यानंतरनं 1 चमचाभर मी इथे जिरं घेतलेले आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. आता कैरीचा सीझन आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा तरी या पद्धतीने कैरीची ही रेसिपी करून पहा. तर बघा, इथे मिक्सरच्या भांड्यात सगळ्यात आधी मी खाली कोथिंबीर टाकून घेतली. त्यानंतरनं 4 पाकळ्या लसूण इथे मी घेतला आहे, हा आपण यामध्ये घालून घेऊया. सोबत मिरच्यासुद्धा यामध्ये आपल्याला ॲड करायच्या आहेत. बघा, मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तिखट तुम्हाला कसं आवडतं त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण ठरवायचे. त्यानंतरनं चवीनुसार यामध्ये मी मीठ टाकून घेतलं. चटणी वाटल्यानंतरनं त्याची क्वांटिटी कमी होणार बऱ्यापैकी, त्यामुळे मीठ कमीच घाला घालताना. 1 चमचा मोठा चमचा साखर घातली आहे आणि यामध्ये कैरी टाकून मी अशा पद्धतीने हे वाटून घेणार आहे. आता मिक्सरचं भांडं लहान आहे, सर्व एकाच भांड्यामध्ये बसणार नाही, म्हणून मी याला 2 बॅचमध्ये वाटून घेते आहे. आपण यामध्ये कोथिंबीर घातली होती म्हणून याला किती छान हिरवा रंग आला आहे पहा. तर चला आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊया अशा पद्धतीने. इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचं भांडं घेऊ शकता चटणी काढून ठेवण्यासाठी. आता ही चटणी केल्यानंतरनं जवळपास 2 ते 3 दिवस तरी आरामात राहते, फ्रीजमध्ये ठेवली नाही तरीसुद्धा. तर त्यामुळे तुम्ही इथे भांडं घेताना त्या पद्धतीने घेऊ शकता, म्हणजे डब्बा वगैरे घेतला तर त्यात व्यवस्थित स्टोअर करता येईल. प्लास्टिकचा डब्बा घेऊ नका शक्यतो, कारण की प्लास्टिकच्या डब्यामध्ये लवकर खराब होण्याचे चान्सेस असतात. तर आता बघा, इथे मी शिल्लक राहिलेली कैरीसुद्धा वाटून घेतली. आता ह्या दोन्ही पदार्थांचा रंग बघा जरा वेगळा दिसतोय, कारण आपण नंतरनं फक्त कैरी वाटली आणि आधी कोथिंबीरसुद्धा होती भरपूर. त्यामुळे काय करायचं, आता हे दोन्ही जे वाटून घेतलेलं होतं ना आपण कैरीचं, ते सगळं एकजीव करायचं आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होईल, मीठ, मिरची, कोथिंबीर, लसूण सगळेच कैरीसोबत व्यवस्थित मिक्स होतील आणि आपली चटणी परफेक्ट होईल. तर बघा, मी पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये हे फिरवून घेतलं आणि आता हे या बाऊलमध्ये मी काढून घेते अशा पद्धतीने. या चटणीला आपण एक छान असा तडकासुद्धा देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर बघा, इथे मी तडका पॅन ठेवला आहे. तडका पॅनमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालून घ्यायचे.
इथे मी एक पळी इतपत तेल घातलं होतं. तेल छान गरम झालं की यामध्ये बारीक मोहरी घालायची. मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतरनं एक चमचाभर सफेद उडदाची डाळ घालायची. डाळसुद्धा थोडी फ्राय झाली की यात एक बिडगी मिरची कट करून घातलेली आहे आणि थोडंसं हिंग घातलं. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानंसुद्धा घालून घेतली. आता लगेचच आपण गॅस बंद करूया आणि छान ही गरम गरम खमंग फोडणी या चटणीमध्ये घालून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने इथे मी फोडणी घालून घेतली. मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे आपल्याला प्लास्टिकचं भांडं घ्यायचं नाही आहे चटणी काढण्यासाठी, कारण की बघा अशा पद्धतीने आपण फोडणी दिली तर मग ते भांडं वितळू शकतं, तर तेवढी काळजी घ्या. स्टीलच्या डब्यामध्ये वगैरे तुम्ही ही चटणी स्टोअर करून ठेवू शकता. तर बघा आता ही छान अशी मी मिक्स करून घेते. आपण यामध्ये थोडीशी साखरसुद्धा घातली आहे, त्यामुळे खरंच ही चटणी खायला खूप कमाल लागते. तुम्ही जर यापूर्वी या पद्धतीने चटणी केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. अतिशय सोपी पद्धत आहे. कदाचित बऱ्याचशा गृहिणींनी अशा पद्धतीने चटणी करूनसुद्धा पाहिली असेल आणि अशा करतसुद्धा असतील, पण काही लेडीज अशा असतात की ज्यांना माहीत नसतं किंवा त्या वेगवेगळ्या पद्धतीने चटणी करत असतात, तर मग त्यांच्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तुम्हाला माझी आजची ही कैरीच्या चटणीची रेसिपी कशी वाटली प्लीज मला कमेंटमध्ये मात्र नक्कीच कळवा. नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.